सारथी दिव्यांग संघटनेचा आशा सेविकांना जाहीर पाठिंबा, तर आशा सेविकांच्या मागण्या तातडीने मान्य करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. अन्सार सय्यद. बघा सविस्तर NEWS NMP वर.
आज दिनांक 26 आमच्या sangamner येथील आशा सेविका तथा गटप्रवर्तक यांच्या मागणीचा आज इथं त्यांनी उपोषण केलेलं आहे. मी आपल्या सारथी दिव्यांग सारथी संघटना याच्याकडून आपल्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. आपल्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरायला तयार आहे. आम्ही तालुक्यातले दिव्यांग 300 दिव्यांग आहे, आम्ही तुमच्या मागे आहे. ज्यावेळेस आपण हक्क देतील त्यावेळेस आम्ही रस्त्यावर उतरून तयार, आपल्या उपोषण करण्यासाठी तयार आहे. मग ते कोणताही सरकार असू, कोणताही अधिकारी असू, आम्ही त्याच्या आपले हक्क घेतल्याशिवाय त्याच्याकडून राहणार नाही आम्ही. आणि तसंच याही पुढे आंदोलन यांनी मागण्या आपल्या मान्य केल्या आमच्या सेविकांचे तर ठीक आहे, नाही तर आपण रस्ता रोको आंदोलन करू, सगळे रस्ते पॅक करू, त्यांना आपली अशी समज देऊ का आम्ही तुमच्यापेक्षा कमी नाही, आम्ही आमचा हक्क घेतल्याशिवाय राहणार नाही. आम्ही आज इथं आलो, आम्ही दिव्यांग सारथी संघटना sangamner, कालच आमचा रोबोट पायाचा चांगला कार्यक्रम होता, आम्हाला कालच यायचं होतो, पण आम्ही 92 लोकांना मोफत रोबोट पाय वाटले, त्याच्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही. पण माझ्या माता बहिणींना, माझ्या सेविकांना मी विनंती करतो की ज्यावेळी तुम्ही आम्हाला हक्क दिली तर आम्ही नेहमी आपल्यासाठी 24 तास उभे राहू आणि आपल्यासाठी जे आंदोलन आहे ते आंदोलनाला पुढे नेऊ. तुमच्या मागण्या मान्य झाल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही, एवढे मी आपल्या दिव्यांग सारथी संघटनेकडून आपल्याला पाठिंबा देतो आणि एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आशा व गटप्रवर्तक संघटनेचा, आशा व गटप्रवर्तक युनियनचा, आशा व गटप्रवर्तक युनियनचा, एकच नारा, एकच नारा, एकच नारा. हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है, हम सब.